नमस्कार. अनेक जण कमेंट करतात किंवा मेसेज करतात, तर किंवा पूर्वी माझ्याकडे जे कन्सल्टिंगला यायचे त्यांचे प्रॉब्लेम्स पाहिल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर असं वाटतं ना की किती आहेत म्हणजे, आणि त्याच्यामध्ये होतं असं की ते प्रत्येक गोष्टीला ना प्रॉब्लेम समजतात. म्हणजे होतं असं की त्यांना हा पण आहे, हा पण आहे, म्हणजे एखादा व्यक्ती ना सहज 12-13 प्रकारचे प्रॉब्लेम सांगून जातो कमीत कमी. आणि त्यामुळे होतं असं की समजत नाही की नक्की कुठून सुरुवात करायची, कशी सुरुवात करायची किंवा यांचा प्रॉब्लेम कशा प्रकारे सोडवता येईल. किंवा बऱ्याच लोकांना असं असतं की त्यांचेच प्रॉब्लेम एवढे असतात ना की समजत नाही त्यांना की काय केलं पाहिजे. तर यासाठी काही सोप्या कन्सेप्ट आहे आपण आज पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही ना प्रॉब्लेम्स काय आहेत ते लिहून ठेवा. मी मागे पण एकदा ह्याविषयी बोललेलो होतो, पण आज आपण थोडं डिटेलमध्ये बोलूया की सगळे प्रॉब्लेम्स ना लिहून ठेवा की हा प्रॉब्लेम आहे, हा आहे, हा आहे, हा आहे, आणि त्यानंतर मग त्याच्यातले मुख्य 5 प्रॉब्लेम परत लिहा की हा, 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 आणि त्याच्यातले 3 लिहा. असं करता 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 तुम्हाला एक जाणवेल की कोणता तरी एक प्रॉब्लेम ना मेजर आहे की ज्याच्या माध्यमातून मला सगळ्यात जास्त त्रास होतोय. मग तो प्रॉब्लेम काय आहे, मग त्या प्रॉब्लेमचं उत्तर शोधण्यासाठी, समस्या निवारण करण्यासाठी तुम्ही कोणातरी मदत घ्या किंवा मग तुम्ही विचार करा की मला काय करता येईल. मी आरोग्याच्या बाबतीमध्ये सांगतो की एखाद्या व्यक्तीला ना त्याचं वजन वाढलेलं असतं, त्याचा डायबिटीज असतो, त्याला त्यानंतर त्याला ब्लड प्रेशरचा त्रास असतो, त्या सांधे दुखत असतात, असे अनेक प्रॉब्लेम असतात त्याला. मग त्यावेळेला काय केलं पाहिजे की ही समस्या नक्की काय आहे किंवा याचं उत्तर कुठे आहे त्याविषयी आपण काम केलं पाहिजे. मग तुम्ही काय करा, कोणता तरी एक प्रॉब्लेम, एक आजार त्याच्यावरती फोकस राहा. उदाहरणार्थ डायबिटीज. मग डायबिटीजवर तुम्ही एवढ्या प्रकारे काम करा चांगल्या प्रकारे, मग डॉक्टरांना भेटा, कन्सल्टिंग करा, आपण जे काही मेडिसिन शिकवतो ते शिका, चालणं ठेवा, डाएट करा आणि त्याच्यामध्ये थोडा कंट्रोल निर्माण झाला, यायला सुरुवात झाली का मग तुम्हाला समजेल की बाकीचे प्रॉब्लेम देखील आपण आरामात सोडवू शकतो. खूप काही प्रॉब्लेम असल्यानंतर खूप काही गुंता झालेला आहे, त्यावेळेला एक एक गाठ सोडायला सुरुवात करा. हा एक दुसरा उपाय की नक्की बघा, असं बऱ्याच वेळेला होतं की खूप गुंता झालेला असतो आणि मग आपण काय करतो की सगळं सोडवण्याचा प्रयत्न करतो पण सुटत नाही. मग त्यावेळेला काय करायचं की नक्की एक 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 गाठीवरती काम करा. त्या गाठ तुम्हाला दिसली, ती सोडण्याची टेक्निक तुम्हाला समजली का मग तुम्हाला समजेल की हळूहळू हळूहळू संपूर्ण गुंता सुटत चाललेला आहे. अनेकांच्या बाबतीमध्ये होतं असं ना की त्यांनी गुंता करून ठेवलेला आहे त्यांच्या विचारांचा, त्यांच्या प्रॉब्लेम्सचा, त्यांच्याकडे असणाऱ्या अनेक गोष्टींचा हा प्रॉब्लेम आहे किंवा गुंता आहे. हा गुंता आपल्याला हळूहळू हळू सोडवायचा आहे. तिसरी गोष्ट, अजिबात तुमच्या प्रॉब्लेम्सबद्दल तुम्ही इतरांना सांगत बसू नका. आता फोनवर देखील सांगितला किंवा कोणी भेटलं रस्त्यात तरी सांगितलं, बाजारात भेटलं तरी सांगितलं, कोणी घरी आलं तरी सांगितलं, कोणाला फोन करून सांगितलं. होतं असं की जेव्हा आपण आपले प्रॉब्लेम सांगायला सुरुवात करतो तेव्हा आपल्या पेशी पण तशाच रिॲक्ट होत असतात आणि आपल्या पेशी आपल्याला म्हणतात की हिलाच काय पडलेलं नाहीये, हाच सतत बोलतो आहे, तर मग मी कशाला त्या पेशी रिपेअर व्हायला सुरुवात करतील किंवा स्वतःला हेल्प करतील. तसं होत नाही. यासाठी आपण येता जाता कोणालाही ती गोष्ट सांगत बसू नका. काय करा अशा वेळेला, शांत मनन करा, चिंतन करा, एकाग्रता ठेवा आणि त्याचबरोबर स्वतःचा विचार करा, या प्रॉब्लेम्सचा विचार करा, स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही ज्या देवाला मानत असाल, ज्या गुरूंना मानत असाल त्यांच्यावर विश्वास ठेवा. तुम्ही ज्यांचा सल्ला घेतला असेल त्यांच्यावर विश्वास ठेवा. मी कन्सल्टिंग बंद करण्याचं कारण देखील तेच होतं, म्हणजे आत्ता जवळपास खूपच कमी आहे की एका माणसाला आपण किती समजावून सांगणार. कारण की होतं असं की आपण एक सोल्युशन दिलं की तो व्यक्ती तुम्हाला काउंटर काहीतरी क्वेश्चन करतो किंवा त्याच्याविषयी काहीतरी वेगळं सांगतो, किंवा मग तो व्यक्ती काय करतो, दुसरा प्रॉब्लेम सांगतो, मग तिसरा सांगतो, मग चौथा सांगतो. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही कुठल्याही कन्सल्टंटला भेटा, तुमच्यापैकी अनेक जण कन्सल्टंट असतील, त्यांनी देखील कमेंट करा नक्की की तुम्हाला ही समस्या देखील जाणवते का लोकांच्या बाबतीमध्ये, का त्यांचे प्रॉब्लेम संपतच नाही, ते सांगत सुटतात, सांगत सुटतात, सांगत सुटतात. आणि त्यामुळे होतं असं की आपल्याला उत्तर काय द्यायचं आहे किंवा कोणत्या प्रॉब्लेमवरती फोकस करायचा आहे हेच कळत नाही. आणि ते न कळाल्यामुळे अनेक प्रकारे आपल्याला मनात इच्छा असून देखील आपण त्यांची मदत करू शकत नाही. बघा, प्रॉब्लेमला सोल्युशन आहे, पण ते सोल्युशन किती प्रेमाने घ्यायचं, कशा प्रकारे घ्यायचं हे देखील आपल्या हातामध्ये आहे. त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही चौथी आहे की तुम्ही जी काही गोष्ट करत आहात, तुम्ही कोणाचा सल्ला घेत आहात, तर त्या गोष्टीवरती, त्या व्यक्तीवरती पूर्ण विश्वास ठेवा. ॲटलिस्ट महिना 2 महिने तुम्ही त्याच मार्गाने जा. होतं असं की लोकांना सांगितलं की तुम्ही हा मंत्र म्हणा किंवा हा उपाय करा किंवा तुम्ही अशा प्रकारे लॉ ऑफ अट्रॅक्शन लिहून काढा, लगेच तिसऱ्या दिवशी फोन येतो की बघा मी सुरुवात तर केली पण अजून काय फरक पडला नाही. कसा पडणार आहे? कारण की वर्षानुवर्षाचा त्रास 1-2 दिवसात जाणार नाही, त्याला काही आठवडे जाऊ द्या, मी तर म्हणतो महिने जाऊ द्या, पण प्रॉब्लेमला सोल्युशन आहे. मी पुन्हा सांगतो, जेव्हा अनेक प्रॉब्लेम असतात तेव्हा तुम्ही कुठल्या तरी एका प्रॉब्लेमवरती फर्म राहा, तो सॉल्व्ह करा. तो सॉल्व्ह झाल्यानंतर तुम्हाला कॉन्फिडन्स निर्माण होईल, मग तुम्ही दुसऱ्या प्रॉब्लेमकडे वळा आणि हळूहळू हळू तुमच्या जीवनातले प्रॉब्लेम कधी मिटतील तुम्हाला देखील समजणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, तुमच्या स्टेटसवर ठेवा, कारण की अनेकांना प्रॉब्लेम असतात, अनेक जण आपल्याप्रमाणे अनेक अशा समस्यातून जात असतात, तर त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच खात्रीशीर लाभदायक फरक पडेल. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि त्याचबरोबर आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.